तरच झाडाला फुलं येतात. तसं आपलं मूळ जो आहे तर मूळ काय आहे? तर मूळ आपलं नाम आहे, ओंकार स्वरूप आपलं नाम आहे. आणि त्या नामाला आपण पाणी घालत घातलं गेलं तर आपल्याकडं सुख आणि शांती, समाधान ही सगळी फळं आपल्या या देहरूपी झाडाला येतात. सुख मिळतो, शांती मिळतो, समाधान मिळतो. आणि हा समाधान जो आहे तो कधीच भंग होत नाही, असा समाधान मिळतो. एकदा मिळालेलं सुख भगवंताच्या तत्वाशी एकरूप झाल्यानंतर, एकदा मिळाल्यानंतर जे सुख आहे त्याचा कधीच नाश होत नाही, कधीच नाश होत नाही. जिवंत असताना तर तो असतोच, पण मेल्यानंतर पण आपल्याला, आपला हा देह गेल्यानंतर पण आपण आनंद स्वरूप अवस्थामध्ये असतो. आणि भगवंत कसा आहे? तर भगवंत आनंद स्वरूप आहे आणि ते पद आपल्याला मिळतो. भगवंत कसा आहे? शांती स्वरूप आहे आणि ती शांती आपल्याला मिळतो. भगवंत कसा आहे? सुखमय आहे. म्हणून दिले की नाही, सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा माझ्या पांडुरंगासारखा. दुसरा कोणीच नाही पांडुरंगासारखा सुखी. आणि ते पांडुरंग जे तत्व आहे त्या पांडुरंग तत्वाशी आपल्याला एकरूप होता यायला पाहिजे. आणि एवढ्यासाठी आपण भागवत वाचतो. तुम्ही खूप भाग्यवंत आहात, आपण सगळे भाग्यवंत आहोत का आपण आनंद संप्रदायामध्ये आलो. संप्रदायाचं नाव काय आहे? आनंद संप्रदाय. आदी अनादी आनंद संप्रदाय. आणि आनंद हाच आपला ईश्वर आहे. आणि त्या संप्रदायामध्ये आपण आलोय म्हणजे भगवंताची कृपा आपल्यावर झालेली आहे. तुमच्या माझ्या सगट तुमच्या सहित भगवंताची कृपा झालेली आहे, म्हणून आपल्याला आनंद संप्रदाय मिळाला. आनंद हेच भगवंताचं स्वरूप आहे. भगवंताचं स्वरूप काय? आनंद हेच स्वरूप आहे. आणि ते स्वरूप आपल्याला एकदा त्या स्वरूपाशी एकरूप झालो आणि म्हणून ते स्वरूप आहे. स्वरूप म्हणजे काय? आनंद स्वरूप. आणि ते स्वरूप आपल्याला या आनंद संप्रदायातून मिळतो. म्हणून आपल्याला विहंगम मार्ग मिळालेला आहे. आपण थेट आपण भगवंताशी एकरूप होतो, म्हणून विहंगम मार्ग आहे. थेट एकदम भगवंताशी एकरूप होतो. भगवंत आपल्या आतमध्ये आहे आणि त्या आत्मतत्वाशी आपण एकरूप होतो. पिंडी ते ब्रह्मांडी की नाही, सगळीकडे परमात्मा भरलेला आहे. मग तो पिंडामध्ये नाही का?
तर तो पिंडामध्ये पण आहे, पण पिंडातल्या त्या पिंडामध्ये सुख आलं का ब्रह्मांडामध्ये सुखच आहे. पिंडामध्ये तुमची स्वच्छता झाली तर बाहेर स्वच्छता आहेच. आपल्याला बाहेर घाण का दिसतो? तर आपल्या पिंडामध्ये ती स्वच्छता नाही. म्हणून तुमचं पिंड स्वच्छ करण्याचं काम जे आहे ते अनुग्रह करतो. म्हणून संत रामदासांनी देव शोधन समास लिहिला आणि त्याच्या शेवटी शेवटीला संत रामदास लिहितात की ज्याच क्षणी अनुग्रह दिला त्याच क्षणी मोक्ष झाला, बंधन काय आत्म्याला बोलूच नये. ज्याच क्षणी अनुग्रह दिला, ज्याच क्षणी तुम्हाला अनुग्रह दिला जातो त्या क्षणाला तुम्हाला मोक्ष आहे हो. मोक्ष तुम्हाला कुठे शोधायची गरज नाही. अनुग्रह दिल्यानंतर जे अंतःकरणाचा भाव होतो, जे अष्टसात्विक भाव होतात, त्या अष्टसात्विक भाव भगवंताशी एकरूप करतात. तुमच्यातला परमात्मा जो आहे तो आनंद स्वरूप आहे आणि ते तसं आपल्याला आनंद मिळाला. आपल्या वाट्याला दुःख का आलंय बरं तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या वाट्याला? का आपण आनंद स्वरूप अवस्था हा भगवंत आहे हे माहीतच नाही आपल्याला. आणि म्हणून माणूस विषयांच्या मागे मागे लागलेला आहे. आणि विषय कसा आहे? विषय जनित जे जे सुख, विषय जनित जे जे सुख, तेथे तेथेच आहे परम दुःख. समर्थ रामदासांनी लिहिलंय, विषय जनित जे जे सुख तेथेच आहे परम दुःख, पूर्वी सुख अंती दुःख नेमस्त आहे. काय लिहिलंय? विषय जनित जे जे सुख, विषयामध्ये जे जे सुख वाटतं तिथंच दुःख आहे माणसाला. माणूस विषय भोगायला जातो पण त्यातून माणसाला क्षणिक सुख आहे, पण त्यातून संपूर्ण दुःखच आहे नंतर. आणि सुख भोगताना माणसाला आनंद वाटतं, पण नंतर माणसाला दुःख होतो. ज्या विषयामध्ये आपल्याला सुख वाटतो तेच विषय आपली शिल्लक घेऊन जातात. आपली बुद्धी नको तिकडे जाते, नको त्या गोष्टी करायला तयार होते. आणि मग ते त्यातून झालेली जे काय चांगली वाईट कर्म आहेत ते आपल्याला चिटकतात, बुद्धीला चिटकतात. म्हणजे बुद्धी होणारासारखी, आणि जिकडे नेलं तिकडे जातो मग माणूस. आत्मा देहासारखा होतो, जिकडे नेला तिकडे जातो. देहासारखा आत्मा होतो. देह जे जे लिहिले की नाही, देह करी जे जे काही आत्मा भोगितो नंतर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. म्हणजे काय सांगतात, जसं जसं आपलं शरीर जे जे करेल ते ते आपल्या आतमध्ये असलेल्या आत्म्याला भोगायला लागतो.
आत्मा तसा बघायला गेलं तर काहीच करत नाही, पण देह सगळं हे मग आता तेच सांगितले, ते विषय तोच आहे आपला. आता त्या विषयाकडे येऊ आपण. अनेक लोकांची अनेक मतं आहेत. बघा किती लोकांची किती मतं आपल्याला सांगितली इथे. तर एक मत आहे सांख्यवादी लोकांचा मत आहे. सांख्यवादी लोक काय म्हणतात, संकल्पवादी लोक काय म्हणतात, <clears throat> त्याच्यानंतर कालावादी लोक काय म्हणतात, बुद्धिवादी लोक काय म्हणतात आणि स्वभाववादी लोक काय म्हणतात. <clears throat> या देहाच्या मध्ये जे गुप्त देहामध्ये काय आहे की गुप्त जडलेलं आहे सगळं. हे तत्व आहेत ना, ही सगळी गुप्त जड जडलेले आहेत. कोणी छत्तीस तत्व, कोणी बेचाळीस तत्व, कोणी चौऱ्याऐंशी तत्व, कोणी दहा तत्व, कोणी अठरा तत्व, काय काय सांगतो. हे प्रत्येकाचे विचार जे आहेत ते कसे आहेत तर वेगळे वेगळे आहेत. आणि ते तत्व तत्वांचा विचार जो आहे, प्रत्येकाच्या तत्वांचा विचार तो कुठपर्यंत वेगळा वेगळा आहे, जोपर्यंत भगवंताचा स्पर्श होत नाही तोपर्यंत आहे. म्हणजे या लोकांना भगवंताचा स्पर्श झालेलाच नाही म्हणून त्यांचा वितंडवाद आहे. हा वितंडवाद सगळा मांडलेला आहे. तेराव्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी हा वाद मांडलेला आहे सगळा. मतामतांचा गलबला, कोण आवरेल कोणाला, प्रत्येकाची मतं वेगळी आहे, पण एक मत आपला त्या ब्रह्मतत्वाशी, त्या ब्रह्मज्ञानाशी, त्या ब्रह्म तत्वाशी, ब्रह्मचैतन्याशी एकरूप झाला, एकाकडे गेलो की हे सगळं काय होतं, सगळं बाद होतं, सगळं बाद. म्हणून एक ते तोडीचे निवडिले, पोहतची उगमाकडे गेले, उगम दर्शन जाता तीर्थरूप झाले. समर्थ रामदास सांगतात एक ते तोडीचे निवडिले, तोडीचे निवडिले भगवंतांनी तोडीचे पाठवले ते अवतार घेऊन, तुकोबाराया, ज्ञानोबाराया, संत रामदास स्वामी, जनाबाई, मुक्ताबाई, कबीरदास असे तोडीचे निवडिले, निवडून निवडून काढले आणि ते मृत्यूलोकामध्ये आले. आणि त्यांनी काय केलं, उगम उग पोहतची उगमाकडे गेले. मग त्यांनी पट्टीचे पोहणारे निघाले. या आत्मतत्वामध्ये एखादा माणूस दर्यामध्ये दर्यामध्ये पोहणं म्हणजे साधी गोष्ट नाही. तलावामध्ये पोहाल तुम्ही, पण दर्यामध्ये पोहा पोहायला गेलं तर, आणि मध्ये आपण जर पडलो आपण होडीतून तर आपल्याला पोहताच येणार नाही, कारण लाटा एवढ्या भयानक भयानक असतात, अथांग समुद्र आहे. तसं आपण पाण्यामध्ये पोहायचं असेल, पट्टीचा पोहणारा असेल तर आपल्याला तसा पोहणारा आपल्याला तसं पोहणं आपल्याला शिकायला लागेल. तसं आपल्याला प्रत्येकाला या आत्म हे तत्व आहे. आत्मा काय आहे? आत्मतत्व आहे. त्या आत्मतत्वावर आपल्याला पोहता आलं पाहिजे.
आणि एकदा का आपण आत्मतत्वावर पोहायला शिकलो, आपण एकदम एक्सपर्ट झालो, पट्टीचा झालो पोहणारा, तर मग आपण कुठेही पोहू शकतो. तसं आपण एकदा का त्या अथांग समुद्रामध्ये पट्टीचा पोहणारा मिळाला का तो समुद्रामध्ये कुठल्याही प्रवेश करू शकतो. तसं आपण आत्मतत्वामध्ये, त्या आत्मज्ञानामध्ये, त्या आत्मचैतन्यामध्ये आपण पोहणारा झालो, आत्मतत्वाशी एकरूप झालो आपण, तर मग हे सगळी जी मतं आहे ती खंडन करता येतात. ही सगळी मतं आहेत ना, ही वरवरची आहेत. नाथ महाराज सांगतात ही सगळी वरवरची मतं आहेत, हे काही कामाची नाही मतं तुम्हाला येणार. पण मी सांगतो कारण काय, जगामध्ये मला किती त्रास आहे आज, प्रत्येक माणूस वाद घालत बसतो माझ्याशी. का तर त्यांना ते त्याचा स्पर्श नाही, भगवंताचा स्पर्श नाही, भगवंताची कृपा नाही त्यांच्यावर. <clears throat> म्हणून जोपर्यंत भगवंताची कृपा प्रत्येकाच्या बुद्धीवर, प्रत्येकाच्या अंतःकरण, प्रत्येकाच्या मनावर, प्रत्येकाच्या देहावर जोपर्यंत भगवंताची कृपा होत नाही तोपर्यंत आपल्याला तसा गुरु मिळत नाही. आणि आपल्याला भगवंताची कृपा झाली का आपल्याला तो नाम देणारा, भगवंताचं ध्यान करणारा गुरु आपल्याला मिळतो. पण भगवंताचीच कृपा लागतो. आणि तो गुरु काय करतो, तर तो गुरु नाम साधन देऊन जीवशिवाचं ऐक्य करून आपल्याला त्या शिवतत्वाशी एकरूप करून देतो आणि गुरु बाजूला होतो. गुरुचं कार्य संपलं. म्हणून जीव शिव ऐक्य करीत तो सद्गुरू. जीवाचा आणि शिवाचं ऐक्य करून दिल्यानंतर तुमच्याकडं प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आनंद स्वरूप अवस्था होतो, शांती नांदायला सुरुवात होते, ब्रह्मज्ञानाचा उपदेश आपोआप सांगायला सुरुवात होतो. या सगळ्या गोष्टी आहे, या सगळ्या गोष्टी एका आत्मतत्वामध्ये आपण रममाण झालो, आत्मतत्वाचा आपल्याला स्पर्श झाला, चैतन्यामध्ये रममाण झालो, अनाहत नादामध्ये रममाण झालो, प्रकाश प्रकाशाशी प्रकाशाची अनुभूती आली, आनंद स्वरूपाची अवस्था आली, तर या सगळ्या मतांचं खंडन होतो. आणि म्हणून लोक आपल्याला वाद घालतात, लोकांना आपलं प्रवचन आवडत नाही. का? तर आपण एकदम उच्च लेवलचं सांगतो आणि ते तिथपर्यंत पोचलेले नाही. पोचलेलं जाऊ दे, त्याने ऐकलेलं पण नाही. आणि संप्रदाय सगळे असेच आहेत, खरं कोणाला सांगत नाही, खरं त्यांना कळलंच नाही तर काय सांगणार ते. आता इथं काय सांगतात बघा, आता ही तत्व कशी लपलेली आहेत त्यांची पहिल्यांदा ओळख घ्या की लहान मुलात जसं तारुण्य लपलेला असतो, लहान मुलामध्ये तारुण्य लपले, लहान मुलं लहान मुलगा आहे त्याच्यामध्ये तारुण्य नाही का? आहे ना त्याच्यामध्ये तारुण्य.
पण तारुण्याची उर्मी त्याला दाखवता येईल का? नाही. काही ठराविक ठराविक कालानंतर त्याला ते तारुण्य आहे त्याच्यामध्ये, पण काही ठराविक कालानंतर वया वयानंतर त्याच्याकडं तारुण्य त्याला दाखवता येतो. दुसरं, एखाद्या लाकडामध्ये अग्नी नाही का? लाकडामध्ये पण अग्नी आहे ना. तसं आपल्या प्रत्येकाकडे तत्व आहेत ना, पण दिसत नाही ना ती. लाकडावर लाकूड घासलं तर तत्व, तर आपल्याला अग्नी दिसते. मग लाकडामध्ये अग्नी नाही का? आहे ना लाकडामध्ये अग्नी. तसा एखाद्या माणसाला हाडजोर झालेला आहे, हाडजोर म्हणजे हाडाचा ताप आलेला आहे, पण त्याला दिसत नाही तो. पण त्याने जर पथ्य पाळलं नाही, कुपथ्य झाला, तर तो त्याच्या रोमारोमामध्ये मग सगळीकडे त्याला त्रास होतो. तसं हे मतामतांचं गलबल आहे सगळा. आणि म्हणून तिथं काय सांगितलं आहे की हे सगळे जे आहेत, ही सगळी मतं आहेत, ती मायेच्या पोटामध्ये गुप्त रूपाने आहेत. आहेत सगळी ती गुप्त रूपाने आहेत. मग ज्याचा जसा सांख्यवादी सांख्यवादासारखा बोलणार, संकल्पवादी संकल्पाच्या जीवावर बोलणार, अनेक प्रकारचे संकल्प तयार करणार, कालावादी कालाप्रमाणे बोलणार, बुद्धिवादी बुद्धीच्या तत्वावर बोलणार. बुद्धिवादी बरेच लोक आहेत, त्यांना वाटतं माझ्यासारखी बुद्धी कोणाचीच नाही. अरे तुमची बुद्धी आहे ठीक आहे, पण इथं ज्ञानोबाराया सांगतात बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशीराजे सकळ सिद्धी. काय सांगतात? बुद्धिवादांच्या मागे तर लागायचंच नाही कधी. का? कारण माऊलीच सांगतो बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. एका भगवंताला प्राप्त करून त्याच्याशी एकरूप होणं हेच वैभव बुद्धीचं. याच्या पलीकडं तुम्ही किती पण काही पण ज्ञान लोकांना सांगितला तरी त्याचा फायदा होणार. आणि स्वभाववादी तर सांगायलाच नको. सांख्यवादी, संकल्पवादी, कालावादी, बुद्धिवादी, स्वभाववादी तर सांगायलाच नको. आपल्या आपल्या स्वभावाप्रमाणे ते बोलतात, आपल्या आपल्या गुणाप्रमाणे ते बोलतात. अनेक प्रकारचं मतामतांचा गलबला इथे, मतामतांचा गलबला कोण आवरील कोणाला? लोक कामनेच्या व्रताला झोंबून पडती. ज्याला ज्याला जशी जशी अनुभूती येईल तसं तसं तो चालले. म्हणजे सगळा हा गुणांचा खेळ आहे. ज्याचं गुण, जो गुण प्रबल प्रबल होईल माणसाचा, त्या गुणा गुणाप्रमाणे माणूस बोलतो. रजोगुण प्रबल झाला तर रजोगुणवादी, तमगुण झाला तर तमगुणवादी होतो. आणि सत्वगुण वाढला तर मग भगवंताबद्दल माणूस बोलतो. पण शुद्ध सत्वाचा भेटला, आणि शुद्ध सत्वाच्या श्रीगुरूंकडे असतं शुद्ध सत्व. शुद्ध सत्व कोणाकडे? तर ते फक्त आणि फक्त संतांकडे असतो. आणि एकदा का शुद्ध सत्वाशी आपण एकरूप झालो तर शुद्ध सत्ववादी माणूस काय बोलतो, तर आपल्या अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप करून देतो. आणि तो अंतरीचा अंतरात्मा व्यापक आहे असं तो सांगतो. आणि एकदा का व्यापकतेला गेलो का माणूस मग खाली कशाला बघेल?
तुम्ही व्यापक झाले मग तुम्ही मागे याल का? कालवादीकडे याल? सांख्यवादीकडे याल? नाही. व्यापक म्हणून व्या जाणे काय लिहिले की परमात्मा व्यापक आहे आणि त्या व्यापकतेशी आपल्याला जाण्यासाठी हे सगळे मतांची खंडणी करून टाकलेली आहे. हे फुकट भां ह्याच्यामध्ये काय मतामतांचा गलबला कोण आवरील कोणाला इथे? सगळ्या मतांचा गलबला आहे आणि तो गलबला होऊ नये म्हणून ज्ञानोबारायांनी पण याच्यामध्ये थोडक्यात सांगतो तुम्हाला. कालवादी काय म्हणतात की या क्षेत्रावर कालाची सत्ता आहे, म्हणजे या शरीरावर कालाची सत्ता आहे असं सांगतात. स्वभाववादी काय सांगतात, यात खपेल त्यास फ फलद्रूप होईल व खपणार नाही त्यास फलद्रूप होणार नाही. म्हणजे काय सांगतात की क्षेत्र स्वाभाविक सिद्ध नसून याचा कोणीही वतनदार नाही. म्हणजे हा देह आहे, या देहाला चालवणारा कोण नाही सांगतात. का? तर त्यांचा स्वभाव तसा आहे, त्यांचा देवावर विश्वास नाही, त्यांचा धर्मावर विश्वास नाही, त्यांचा गुरुवर विश्वास नाही, अशा अनेक प्रकारची मतं याच्यामध्ये. तर आपण जरा ही मतं बाजूला ठेवूया, कारण याच्यामध्ये वेळ आपला जाईल. तुम्हाला याच्याबद्दल संक्षिप्त माहिती पाहिजे असेल तर ज्ञानेश्वरीचा अध्याय तेरावा अध्याय वाचा आणि तेरावा अध्याय अध्यायामधील ज्या पन्नास ओव्या आहेत या पन्नास ओव्यापासून पुढे वाचायला सुरुवात करा, तुमच्या लक्षात येईल. आपण आता.